आत्ता आम्ही सगळेजण आलो आहे मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी. बिग वनच्या पुढं अलीकडेच इथे एक मंदिर आहे. ह्या मंदिराचं नाव काय माहीत नाही, नाथाचं मंदिर आहे असं म्हणतात. तर माझ्या बरोबर आहे शंभू, नवीन नवरा नवरी. चला चला लवकर, नवरदेव नवरी मागं राहिली. नवरदेव आज लय ताईटमध्ये गड्या, वकीलच दिसतोय तू तर. होय रे, काय म्हण, कोणाला खटला मिटवायचा का? हा, तर आपल्याला आता पाया पडायचंय. चला, नारळ येते फोन बाहेर न पडू की त्याचं काय तवा. आ, त्याचं काय तवा. आवर बाबू, कुठे पिसाव कुत्र चावल काय? कुत्रे चावतेल काय बाबा? नाही ना? तर घंटी वाजवले की उठ त्याला लय रागात बघते. नाथ बाबा बाया जातात ना?
काय मला पण नाही, पहिल्यांदाच आली.
पहिल्यांदा चालू आहे आपण इथं या मंदिरामध्ये. भैरवनाथाच आहे ना? इथं कासव आहे छोटस आणि इथं असं हे मंदिर आहे. हा भैरवनाथाचं पाया पडू आता आपण. पाया पडलो आणि आता आपण इथे एखादी रील्स वगैरे बनवूया. स्ट्रक्चर चांगलं आहे इकडलं, वातावरण पण चांगलं आहे. इथं आता आपण सागरची स्वीटीची रील्स बनवू. पूजा आणि मी आमचे पण रील्स बनवतो. उय उय उय, तू कुठं, तू कुठं? बोला माझं पिलू लय पळतंय चुंगुरुंगू. पिऊ कुठं? कुत्र चावल पिवड्या, कुकू चावल, कुकू चावल. ए नको, ए कृष्णा, कुकू चावल. पिवडीला आणि इकडं.
एवढा कुठं?
हा या इकडं. महाबूट कुठे? ए चला रे. तुम्हाला काल नदीमध्ये ह्यांचा व्हिडिओ बनवला होता. लय लोक मला म्हणले, प्रश्न होता एकच, ह्यांचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे. त्याच्यामध्ये ह्याने 10 मिनटं खाल्ले तेवढं सांगायला. नुसतं टाइमपास करतो, गप्पा मारतो. तर आज काहीच गप्पा न मारता, उलसा सुद्धा इकडं तिकडं टाइम न घालवता आज मी डायरेक्ट मुद्द्याला हात घालणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन दाखवतो, किती भारी लोकेशन आहे ते बघा. अशी नारळाची झाडे, पलीकडे आता नदी आहे, ही तर नदी, इथं पुलाचं काम चालू आहे नवीन. आणि ही बदमाच्या झाडाला असा कलर दे. ए वेळ नाही घालवायचा, इकडे या. या इथं बसा. हा डायरेक्ट या इथं. वेळ आपल्याला हा?
ताय नको, ते सासूबाई पुढे बोलणार, तुमच्या प्रेमाच्या गोष्टी बोलणार आहे का? काय नाही ताय, असं इथं बसा. चला, तर काल तुम्ही मला म्हणला लय टाइमपास करतो, आज मी अजिबात टाइमपास करणार नाही, थोडा सुद्धा टाइमपास करणार नाही. तुम्हाला डायरेक्ट मुद्द्याला हात घालणार, डायरेक्ट मुद्दा सांगणार की यांचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे. ए पोट्ट्या हो, बसा इथं, चला. ए अरे तू सर ना, मला मुद्द्याला हात घालायचा आहे, सर तिकडं.
चमकते का सूर्य?
नाही चमकत, मोबाईल आयफोन आहे ह्यो. सर तिकडं. अरे सर ना, टाइम खाऊ नको, लोक परत म्हणतात की टाइम खातोय जास्त, मुद्दा सांगा ना. सर ना का. ए बसा, चला, अजिबात टाइम खायचा नाही, बसा. हा ए ए तू का कुरवलाय का तेवढ्या?
या इकडं माझ्याकडे या.
चल मेन मुद्दा.
हा.
तुमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज?
Arrange marriage.
चुकीचं बोलला, तू सांग.
Arrange marriage.
चुकीचं बोलले. ताय, ह्यांचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज?
त्यांचं वय घर मॅरेज सगळ्यांच्या मनाने.
हा? त्यालाच अरेंज मॅरेज म्हणतात.
हा, अरेंज.
अरेंज मॅरेज आहे ना? अरेंज मॅरेज का लव्ह मॅरेज आहे?
मला नाही माहिती.
हा, तुला दुतळा माहिती आहे, काय तुला काय माहित असतं तुझं? तू राम राम. हा, पिऊ पिऊ पिऊ, पाया पडतो माझं बाबू, पाया पड, पाया पड, देव बाप्पा कर, देव बाप्पा कर, देव बाप्पा कर, देव बाप्पा, देव बाप्पा. हा,
काय समजलंय?
काय समजलं? ए थांब, ए थांब थांब, मला बिलकुल वेळ घालायचा नाही, डायरेक्ट मुद्द्याला हात घालायचा. तुम्ही चार शिव्या द्या, चला आता. यो.
पिऊ लहान असतो.
थांब, डायरेक्ट मुद्द्याला हात घालो.
हा.
सांगतो तुम्हाला, लव्ह मॅरेज नाही म्हणता हा? मग तुम्ही ते अगोदरच बोला बोली करत होता, बघा बघी करत होता. मला माहिती, मी जरी झोपलेलो असलं तरी हा ना रात्री 2-2 वाजता जागा होता. मग तवा कोणासंग बोलत होता मग?
अयो, नव्हतं. मला काय बोलत होतात का तुम्ही तेव्हा?
नाही.
नाही अहो.
नाही?
नाही, मला नव्हतं बोलत ही.
मग रात्री 2-2 वाजता तो कोणाला बोलत होता? मी आलो की झाकून ठेवायचा, व्हॉट्सअप बंद कर.
काय?
आईच्या गावात पाय. तुला नव्हता का?
मला नव्हतं बोलत.
मग भांडणं लागले काय आताच? नाही नाही, ते खोटं बोलत आहे मी. ताई ये. तुला नव्हता बोलत म्हणल्या, मी मुद्दा म्हणलो.
रडते काय?
हा नाही.
हसते मी.
हा हा, व्हिडिओ कॉलवर ही हिच्या बरंच ना. बघ तू रडायला लागली काय सुट्या? नाही लगेच असतं वय. ए सुट्टे, सुट्या, सुट्ट्या, रड नको की. नाही ए, ए, नाही नाही. मग काय मुंडका का खाली दाबलंय सांग, मुंडका का खाली दाबलंय?
बोलती मग.
हा तू गप आहे. ए ह्याला बाजूला काढ, ही भांडणं लावून जाते पोरग. मला बिलकुलपणे मुद्दा बाहेर कोटायचा नाही मला, मी डायरेक्ट मुद्द्यावरती येतोय मित्रांनो. तुम्ही मला काही म्हणा, मी आज ह्यांचं पितळच उघडं पाडतो. ह्यांचं नक्की लव्ह मॅरेज होतं का अरेंज मॅरेज होतं? सुट्टे आतापासूनच भांडणं असतात का?
इकडे इकडे.
हा.
अहो, भांडणं कोणी तुम्हीच लावले.
मी नाही. मग मग मेन मुद्दा प्रश्न हा राहतो की तू रात्र बोलत कोणाला होता मग? हा.
माझं व्हॉट्सअप तुमच्याकडे जाई सगळं.
व्हॉट्सअप माझ्याकडे असलं तर व्हिडिओ कॉलिंग माझ्याकडे कुठे येतावा?
दिसतं सगळं त्यात.
नाही, तिथं कॉम्प्युटरला दिसत. ए सुट्टी नाही, मुद्दा म्हणलं पोरे नाही कुठं काय डोळ्यात केस गेला का लगेच?
अहो नाही.
हा, लागले रडाय. मुद्दा म्हणले ए व्हिडिओ मध्ये मुद्दा म्हणतो माहिती ना तुला मी?
हा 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 की हा की हा.
लगेच लागले रडायला. हाणेन तुला इथंच. चला तुमच्या दोघींचं फोटोग्राफ करू.
दोघांचं.
हा, तेच दोघांचं. बरं, मुद्दा तुमच्या लक्षात आलेला असेल की ह्यांचं लव्ह मॅरेज होतं का अरेंज मॅरेज. कारण घरच्यांना माहित नाही, मला माहित नाही. आमच्या मताने अरेंज मॅरेज असेल, पण आता यांच्यामध्ये लव्ह आहे. मग लव्ह मॅरेज पण म्हणू शकत नाही आपण, अरेंज मॅरेज पण म्हणू शकत नाही, दोन्ही 50-50 म्हणू शकतो. तर त्याच्यामुळे तुम्ही जास्त डोक्याला ताण न घेता, जास्त विचार न करता तुम्ही सुद्धा 50-50 आहे असं समजा. हे पिवळे, तू कुठं चालली बाबू? हा, घे घे घे, घ्या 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 घ्या. आलं माझं पिलू, माझा झिंगा अन तोलतो माझं द्यो द्यो पप्पाला द्या द्या. चला चला. ए चुल चुल, गाडी आली पिवड्या, गाडी आली, गाडी आली. चुल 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 चुल, गाडी आली पिवड्या. भीती का पोरगी, भीती का? हा.
फुल पडलं, फुल पडलं, फुल पडलं, पडलं.
ए हिरो आईच्या रुसलीच काय खरंच रे?
अहो नाही.
ए, नाही ए, पोरे मुदाम म्हणत होते.
अहो.
तुला माहित नाही मी किती गप्पाड आहे.
हा हा
हा, तर असं काय नाही मित्रांनो, मी मुदाम चेष्टा करत होतो.
हा.
हा. ए हानती काय त्याला होय ग? हा भाऊ काय तुझ्याकडं? सागर किती सरळ मनाचा आहे मला माहिती तिथं. नाही रे सागर सांगत कोणाला. <laughs> बर चला चला, आपला लई इकडं टाइमपास बाजार झालाय आपला. दाजीचा फोन बी नाही आलता का?
चालतंय.
आलता वय. चला निघा, उठा मग.
चल.
उठायचं का? तुमचं कसं होतं लव अरेंज? बाई गपरे गपरे.
अहो, काय पण कसं म्हणताय?
ए पोरगी का तुर तुर इकडे तिकडे पायात गप्पा.
ती तीनदा जाऊन पाया पडून तिथं आरती करून आली टाळ्या वाजवून.
चला ह्यांचं 2-3 फोटो काढून निघू.
हा, चला.
तर चला फोटो काढून निघू. चला
कुठं थांबायचं?
चला.